नमस्कार मित्रांनो, इयत्ता पहिली व इयत्ता आठवीचे प्रशिक्षण व्हर्च्युअल पद्धतीने होणार आहे व याचे आदेश यापूर्वीच आपल्याला प्राप्त झालेले आहेत. हे प्रशिक्षण दिनांक 24 सप्टेंबर 2018पासून वंदे गुजरात चॅनल नंबर 1 व चॅनल नंबर 16 या वाहिनीवरून आपणाला पाहावयाचे आहेत. तर हे चॅनल जे आहेत ते जिओ टीव्हीवरून किंवा जिओ ॲपवरून पडद्यावर किंवा प्रोजेक्टरद्वारे आपण कसे पाहायचे हे आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला एका इम्युलेटरची गरज लागेल आणि ते इम्युलेटर आहे NOX Nox. तर ते नॉक्स अगोदर आपल्याला आपल्या कॉम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करावं लागेल आणि इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला जिओ टीव्हीवरती आपल्याला ते प्रशिक्षण पाहता येईल. तर NOX Nox हे जे एम्युलेटर आहे ते डाउनलोड करण्यासाठी प्रथम क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर त्यामध्ये NOX Nox असं टाईप करायचं आहे. ते टाईप केल्यानंतर पहिली जी वेबसाईट आपल्याला दिसेल त्या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर नॉक्स प्लेअर 6 ही जी वेबसाईट आहे ती ओपन होईल. त्याखाली पहा डाउनलोड, यावर क्लिक करायचं आहे. डाउनलोड झाल्यानंतर पहा ती खाली ती जी फाईल आहे ती आपल्याला डाउनलोड झालेली दिसेल. डाउनलोड झालेली जी फाईल आहे ती आपण फोल्डरमधून ओपन करायची आहे आणि ती फाईल जी आहे फोल्डरमधून ओपन झाल्यावर आपल्याला ती फाईल रन करायची आहे, म्हणजे इन्स्टॉल करायची आहे. तर इन्स्टॉलसाठी आपल्याला इन्स्टॉल या बटनावर क्लिक करावे लागेल. इन्स्टॉल या बटनावर क्लिक केल्यानंतर थोड्याच वेळात ती जी फाईल आहे ती रन होईल, इन्स्टॉल होईल. आणि इन्स्टॉल झाल्यानंतर पहा इथे ओपन करायची आहे, NOX open करायचं आहे. त्याच्या सर्च बॉक्समध्ये जिओ TV असं टाईप केल्यानंतर आपल्याला जिओ TV हा जो ॲप आहे तो इन्स्टॉल करायचा आहे. मी इथे यापूर्वीच तो इन्स्टॉल केला असल्याने इथे मी ओपन करत आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा विंडो आपल्याला दिसेल. आता यामध्ये पहा, हा जो जिओ टीव्हीचा विंडो ओपन झालेला आहे याच्या बरोबर उजवीकडे आपल्याला जिओ टीव्हीच्या बरोबर उजवीकडे आपल्याला कॅटेगरीज आणि लँग्वेज हे दोन ऑप्शन दिसतील. तर आपण कॅटेगरीजच्या बाजूला जे लँग्वेज लिहिलेलं आहे त्या लँग्वेजवर क्लिक केल्यानंतर गुजरात ही भाषा निवडायची आहे आणि ओके करायचं आहे. त्यानंतर कॅटेगरीजवर क्लिक करायचं आहे आणि एज्युकेशनल जे ऑप्शन आहे त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला डावीकडे वंदे गुजरात 1 ते वंदे गुजरात 16पर्यंत चॅनल ओपन झालेले दिसतील. तर यापैकी वंदे गुजरात 1 आणि वंदे गुजरात 16 या दोन चॅनलवर दिनांक 24पासून आपल्याला ते प्रशिक्षण पाहायला मिळणार आहे. हे प्रशिक्षण घ्यायचं आहे आपल्याला, ते JIO TVवरून घ्यायचं आहे किंवा D2H जो आहे तो D2Hवरील हा जो चॅनल आहे वंदे गुजरात 1 किंवा वंदे गुजरात 16 या दोन्हीपैकी एका चॅनलवरून आपल्याला ते घ्यायचं आहे. आता इथे पहा, वंदे गुजरात 1 जो चॅनल आहे तिथे 24 तारखेला मराठी बालभारती हा कार्यक्रम दाखवत आहे. त्यानंतर दुपारी 12 वाजता मराठी सुलभ भारती या विषयाचे प्रशिक्षण होणार आहे. नंतर अशा प्रकारे 24 तारखेचे जे नियोजन आहे ते नियोजन इथे आपल्याला दिसत आहे. म्हणजेच 24 तारखेला नियोजनाप्रमाणे सर्व विषयांचे प्रशिक्षण या TVवरती किंवा या चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारे 25 तारखेचाही विषय जो आहे इंग्लिश तो आपल्याला इथे दिसत आहे. म्हणजेच या चॅनलवरती नियोजनाप्रमाणे प्रशिक्षण आपल्याला पाहायला किंवा घ्यायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे आपण चॅनल ओपन केल्यानंतर इथे पहा, वंदे गुजरात 1 हा जो चॅनल आहे तो ओपन झालेला आहे. घ्यायचं आहे हे प्रशिक्षण अत्यंत उत्तम प्रकारे आपण घ्यायचं आहे. सर्वांना या प्रशिक्षणासाठी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पनवेल यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा. जर आपल्याला इन्स्टॉलेशन किंवा JIO app install करताना किंवा पाहण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण आली तर IT विभाग, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पनवेल यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.